जय श्रीराम, जय गोमाता. मी Sairaj Jagushte आपल्या सगळ्यांचे युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आम्ही चाललोय बैलगाडा शर्यती बघायला नागरणीच्या, आणि हा आपल्यासोबत आहे
महेश महाडिक. माझा पण भाई युट्यूब चॅनल आहे भाई, सबस्क्राईब करा भाई, आपला लिंक पाठवेल.
अरे तू मला सांग सबस्क्राईब करायला, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. मेरा
आपल्या भावाला पण सबस्क्राईब करा भाई, भावाला भावाला फुल सपोर्ट करा.
हा असं बोल, असं बोल. कोकणी को चॅनलचं नाव सांग माझ्या, Kokani vlog with Sairaj.
Kokani blog with Sairaj हा भावाचा चॅनलचं नाव आहे.
हा हा
चला भाई नो, खूप सपोर्ट करा भाई.
हा
तसंच माझा चॅनल सुद्धा आहे, तो सांगेल याबद्दल.
हा.
तो खास व्लॉग बनवण्यासाठी चिपळूणात ना मालघरला आला आहे न्यायला आम्हाला.
मित्रांनो आम्ही परत रिटर्न फिरलोय. ती दोघं जण गेली, आम्ही जरा काम एक राहिलंय, आपले सामान घ्यायचंय, वस्तू घ्यायची, परत ह्या स्पॉटला येऊन परत जायचंय. चला भेटतो तोपर्यंत. हा बघा आमचा माणूस आणि हे सगळं धरण धरण हे धरण आहे आणि ह्याच्यात हा पोहतो.
आणि आमचं धरण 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 आमचं धरण आहे. हा, आमचं घर
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
घेतलेल्या वस्तू, पण ती वस्तू माझ्या बॅगेत टाक.
हे भावाची चड्डी,
ही हा ही बघा, ही दादाची चड्डी.
हे दादाची चड्डी घरी राहिलेली.
हा ती आता आमच्या बॅगेत जाते. ही अशी एक नंबर बॅग आहे, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेली आहे.
बॅग पण मस्त आणली हा, प्लॅस्टिकची आहे काय, एक नंबर.
गेली का?
ते फक्त सायरस तूच करू शकतो. हा गेले गेले,
चल राहू दे. चला मस्त की जाऊया. बसलेला आता मस्त की जायचं स्पॉट वरती.
चल निघालेला करतोय ते.
चला मित्रांनो, व्ह्यू बघा काय क्लायमेट झालाय मस्त आहे. हे क्लायमेट तुम्हाला बघायचं असेल ना कोकणात यायला लागतं. कसं कोकणात, इकडे मुंबई मुंबई एवढं बसून नाही जमत हो. इकडे कोकणात चिपळूणात या, चिपळूणात तुम्हाला फिरवतो मी. हे बघा मस्त आहे की.
कमाल चाललाय.
नाही नाही आपण नाही असलं काय आपल्या आयुष्यात फक्त असंच आहे.
आयुष्यात आहे, आपल्या आयुष्यात.
कोकणात नुसतं फिरा, गाववर वन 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 फिरायचं फक्त, बस, बाकी काय नाही. जरा बाजूला घे, गाडी गाडी जाऊ दे वाटत.
ए कोंबड्या कुठे गेल्या?
<laughs> कोंबड्या कोंबड्या संपून आला तो. हा चला मित्रांनो, काय नवीन एक एक व्ह्यू मस्तपैकी दिसत आहेत, बघूया. अजून एक काय दोन दोन तीन तीन मी तुम्हाला अजून एक सांगेन की कुठला एक स्पॉट आहे चांगला. मी गोट्या बघतोय, हा पण आला तर ह्याला पण घेऊन जाऊ आपण, मस्तपैकी जाऊया, टेन्शन नाही.
नक्कीच.
हे झाड बघा मस्त आहे की झाड झुडप चापूक चुपूक. मित्रांनो आम्हाला आता उंट सापडलाय, तो कदाचित गॉगलवरून आला असेल. हो
काका किधर जा रहे हो? कितना दिन कितना दिन लगेगा?
कराड में जा रहे हो? दो दो तीन आग आए कहाँ से? गॉगल से आए चल के. मित्रांनो बघू शकता तुम्ही,
गाड्यावाला आहे.
कसं आहे? उंट उंट उंट
अरे उंट आलाय, आज बोलतोय गाडव गाडव.
उंट उंट.
नाही गाडव असं हा ह्याचा भाव असता, मी तुला बोललो असतो लगेच.
दहा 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 दहा.
ती गोट्या तुझा भाव माझ्यासोबत इथे दिसतोय खाली.
भाव होता तुझा भाव होता.
नाही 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 माझा भाव नाही. मित्रांनो तुम्ही बघितलं असाल की तो गॉगल बसून चालत आलाय, म्हणजे कदाचित दोन दिवस लागले असेल, दोन रात्री तरी तरी
काय विषय काय विषय झाला तुला माहितीये?
काय
मी विमान पाठवलेलं त्याच्यासाठी.
有人，
खरं
मित्रांनो यांनी गोट्याने हे पाठवलं होतं, विमान पाठवलं होतं. असं बोलतो डायरेक्ट हेलिकॉप्टर पाठवलं होतंस की.
हेलिकॉप्टर मध्ये राहील का? हेलिकॉप्टर नाही.
मग काय विमान मध्ये कसं राहील तो?
हा
लँडिंग व्हायला इथं एवढी जागा कुठं आहे?
जागा आहे हवेत हवेत.
तर आम्ही आलो नाही हवेतल्या हवेत. काय बोलतोय हो मित्रांनो, पबजी खेळतो ना,
तू पबजी खेळतोय तर पबजी खेळतोस? हा पबजीतला उंट आहे तो.
पबजीत ना उठते इथं कुठं आला?
आला.
ए भगवान मेरे को मारो, उठाओ मेरे को उठाओ.
अरे काय झालं माहित?
ये कहाँ से आए ये लोग, ये कहाँ से लोग आए?
अरे काय अरे काय झालं माहितीये काय?
हा हा
पबजी खेळत होतो. अरे च्या माया फोन फुटला रे मित्राचा, त्याच्यात बाहेर आला.
काय बोलतोस, त्यातून बाहेर आला काय? असं बोल की आम्हाला वाटलं गॉगल वरून आला, मोबाईल मधल्या गॉगल मधून आला तो, असा विषय आहे.
मोबाईल मोबाईल वर
चला आपण आलेला आता करवंड्यात, मस्तपैकी
म्हणजे म्हणजे आता सुरू होईल भाई. एक नंबर इकडे पण मस्त आहे.
शर्यती आहे तिकडे आणि पाऊस जरा शितळायला लागलेला आहे.
पाऊस
पावसा पावसा नको येऊस, तुला पैसे नाही देणार.
माझं कसं काय?
माझ्याकडेच नाही आहे तर मी काय देऊ? अरे मस्त की कसा वारा चांगला लागतोय.
ऊन पाऊस आहे, ऊन पाऊस आहे, गाडवाचं नाव ऊन पाऊस आहे.
ऊन पाऊस आहे, ऊन पाऊस.
काय बोलतात बोलण्याचं लगेच आपला मित्र
कोल्ह्याचं लगन आहे, कोल्ह्याचं लगन. आणि हा व्ह्यू बघू शकता तुम्ही इकडून.
चांगलं बोले
चांगल्या बोले
有人。
Jackie पण तिकडे जागे जाऊन पोचला पण, आणि आम्ही अजून इथं जाऊ.
त्याच्यासाठी त्याची चड्डी इकडे राहिले.
काय करणार, आम्हाला आणायला लागतो. आता बैल बाबाच्या मध्ये काय जीन्स पळवणार थोडी.
म्हणजे म्हणजे कसं झालं माहितीये काय? तुम लढो हम कपडे संभालते.
हा हो सेम सेम.
ए तुम लढो हम कपडे संभालते.
हा
काय व्ह्यू आहे रे
व्ह्यू चांगला आहे. डॉगेश बघा, इलाका आपण का कानून भी आपण का ही चलेगा इधर, असा विषय.
अरे इथं काय करताय? हे आपले आपले पंटर आहे ना बहुतेक का?
ते कुठले? ए नाही,
काय रे
काय माहिती
आता आहेत भरपूर आता काय रे?
मित्रांनो शर्यत.
अरे इथं आम्हीच ठेवलेल्या होत्या. नाही रे,
मित्रांनो शर्यती इकडं आहेत. चला, आणि हा चिखल बघू शकता. आई गाडीला लागला का माझा, पण ह्याची गाडी कुठे आहे?
ते कुठेही असू दे, आपल्या काय. वीस सिंगम. हा हॅलो. आणि हा हेडफोन. आणि इकडं आपले मित्र, ह्याचं नाव काय रे? काय ह्याचं नाव? सर्जा.
बावऱ्या बावऱ्या बकासूर सोन्या.
हा बावऱ्या, तो बकासूर आणि तो सोन्या. आणि हे त्यांचे मालक,
हे मोठा मालक, तो छोटा मालक, आणि हे सर्व जोडीदार, हे जोडीदार सर्व.
हा, ते माहिती आहे, तिकडे जाते हळूहळू. हे पारशेट, हे अमोलदा गुरव. आणि हा प्रोफेशनल जॅकेट, त्यांची शेवटला मुलाखत घेईन ना.
कोण आहेत ते? ते कोण आहेत?
हे किरणदा
हा गोंडालाच काय खाली?
सांगतो.
कुटुंबियांच्या वतीनं भरवल्या जातात आणि यंदाचं हे अठरावं वर्ष त्यांच्या स्पर्धेचं आणि या दोन हजार पंचवीस सालातली पहिली मानाची स्पर्धा, अशा प्रकारची भव्य दिव्य स्पर्धा येणाऱ्या बावीस तारखेला लांजा तालुक्यातल्या देवडे गावामध्ये संपन्न होणार आहे, जिथं गावठी गटासाठी दहा पारितोषिक, घाटी गटासाठी सुद्धा दहा पारितोषिक रोख रकमेची, शिवाय पहिल्या नंबरला फ्रीज असणार आहे. आणि घाटी गटामध्ये ज्या दहा जोड्या पहिल्या येतील त्या दहा जोड्यांना परत पळवलं जाईल आणि त्यामध्ये जो परत पहिला येईल त्याला सोन्याची अंगठी देऊन सन्मानित केलं जाणार आहे. येणाऱ्या बावीस तारखेला लांजा तालुक्यातील देवडे गावामध्ये त्या मैदानाचे यजमान स्वतः गावकर या ठिकाणी आलेले गुरु, त्यांचं सुद्धा या ठिकाणी पुन्हा पुन्हा हार्दिक स्वागत.
हॅलो, मी सावर्डेकर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मानाची ही स्पर्धा आपल्या या पं.
मित्रांनो, सर्व बैले जे जोड्या त्या लाईनीत उभे राहिले तिकडे शाळेत गेलेत काय?
नंबर लावतायत, शाळेत गेले.
अजून येत आहेत ना?
हा, मागे आहे बघ, मागे आहे बघ.
येत आहेत, येत आहेत. हा एक दो पाठीमागं आहे. मित्रांनो, अजून येत आहेत आता.
ती निरवलची जोडी आहे,
येऊ दे, येऊ दे. ही
निरवलची,
भारी आहे.
निरवल विराट, विराट
अजून नाही आल्या. मित्रांनो, हे गोल गोल फिरतात आता. हे बघा पूर्ण, आणि भारी मजा येते. हे सगळं बघायला तुम्हाला कोकणातच यायला लागा, हे तिकडं नाही, शहर विभागाच्या साईडला नाही भेटणार. हे बघा मस्त पैकी.
वाढवले
मित्रांनो, चिखल झालाय सगळा तयार, पूर्ण चिखल. आणि असाच चिखल लागतो नांगरणी ह्यासाठी, शर्यतीसाठी. आणि बघा, ते बघा, ते बघा
आणि तो दादा आहे, तो दाखव समालोचक.
कुठं. मित्रांनो, मैदान खूप चांगला तयार झालंय आणि हवा अशी सुटली आणि इथंच वाळ आहे पूर्ण, आणि खूप छान अशी मजा येणार आहे. बघत राहा तुम्ही.
सावर्डेकरांच्या घरचा साज करतो. उजवीकडे पण हंबीर आणि डावीकडे पण हंबीर. सगळ्यात मोठा श्रीकांत सावर्डेकर आणि बैलांची सुट्टी करायला स्वतः आर्यन सावर्डेकर, दिनेश सावर्डेकर आणि स्वतः आजोबा सुद्धा सुद्धा नाद नाही करायचा सावर्डेकरांचा. मागील अठरा वर्ष अशा प्रकारच्या स्पर्धा सतत भरवल्या जातात. तुमचे सगळे मोबाईल संध्याकाळी माझ्याकडे आणून द्या, मग संध्याकाळी बोलायला सुरुवात करतो. अरे बाजूला व्हा. तुमच्या बाजूला बघा, ऐकतोय. पहिल्यासारखी शेणखतावरती नाही ती.
काय ना लवकर
पुढे ये इकडे बस, स्टेजच्या समोर बघ इकडे मी.
आणि उजवीकडे
आणि इकडे या साईडला समोर शेवटच्या झेंड्याच्या इथे, शेवटचा झेंडा आहे ना ते इथे बसतो, दिसतोय का? हा ये इकडे.
अमोल जाधव
आली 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 आली. चल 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 चल
जातोय.
चल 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 बरोबर केला ना सगळं.
अमोल जाधव खेडशेतकरांचा
आले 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 आले.
तर मित्रांनो, नांगरणी स्पर्धा आम्ही आता बघून निघालोय. उशीर झालाय, वाजले तीन वाजले असतील ना, तीनच्या आसपास वाजले.
हा,
त्याला दोन पोरं यायला लागले आम्हाला, तिथं निघालोय.
जास्त
तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कोणता पार्ट आवडलाय तो कमेंट करून सांगायचा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.
कमेंट.
याच्यापेक्षा जास्त अजून चांगले चांगले ब्लॉग येणार आहेत, समजलं?
हा, असं सपोर्ट करत राहा भावाला आणि मी भावाला आपण सपोर्ट करत राहा.
सबस्क्राईब करा आणि आपला हा गोट्या
तुमच्यासाठी भाव नवीन नवीन चांगले व्लॉग करण्याचा प्रयत्न करेल. जसं तुम्ही कमेंट कराल तशी त्याची एक एक मनातली इच्छा मतलब काय बोल जागृत होईल.
जागृत होईल.
जसं की एक एक बाबा कमेंट आले, बाबा दादा व्हिडिओ चांगले बनवतात, तर त्याला बी वाटेल काहीतरी, तो त्यापेक्षा अजून चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल. भाई असंच त्याला सपोर्ट करा. Thank you.
चला तोपर्यंत.